विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे तीनही पक्ष एकत्र लढले तर बाळापूर विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढणार असून या बाळापूर मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संदीप पाटील यांना कामाला लागा असा आदेश देखील दिला असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितले आहे.
म्हणून आम्ही महायुतीकडे अशी विनंती करतो की आम्हाला अकोला जिल्ह्यात तरी हे मतदारसंघ सुटले पाहिजे, त्यासाठी आमची प्रामाणिकपणे तयारी आहे. पत्रकारांचा प्रश्न कदाचित असा येईल की तुमच्याकडे उमेदवार तयार आहेत का, तर बाळापूरसाठी तर आमचे उमेदवार मी अगोदर जाहीर केले, शेवटी एबी फॉर्म मीच देणार आहे, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. म्हणून संदीप दादा सारखा एक सक्षम नेता या जिल्ह्यामध्ये बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व करावं हे माझ्यासारख्या त्यांच्या सोबत असलेल्या सहकार्याची पण भावना आहे. मागेही बोलून दाखवलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत मी दोनदा या निमित्तानं बैठक घेतली आणि दादांनी पण काम करायला सांगितलं. आणि आमचं बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष आहे आणि संपूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तो मतदारसंघ लढेल आणि तितक्याच ताकदीनं जिंकेल सुद्धा, त्यामुळे हा विश्वास आम्हाला आहे. दुसरा, अकोट विधानसभा मतदारसंघावर सुद्धा आम्ही त्याच पद्धतीनं आता तयारी करणं सुरू केलेली आहे. अकोटचे अनेक नगरसेवक, अनेक विविध पक्षाचे पदाधिकारी आताच येऊन भेटले आणि त्यांनी सुद्धा विनंती केली आणि आम्ही पक्षाकडे म्हटलं की अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढल्या गेली पाहिजे आणि त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यासाठी सुद्धा योग्य उमेदवार देऊन अकोट विधानसभा सुद्धा लढण्याच्या तयारीत आहे. आणि लवकरच एक मोठा पक्षप्रवेश एका अकोल्यातीलच एका चांगल्या व्यक्तीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होऊ घातला असल्यामुळे मूर्तिजापूर करता कोणाचं नाव आहे ते आम्ही अजून सांगणार नाही, ते अद्याप गुलदस्त्यात ठेवावं. आणि अकोला पश्चिमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयारी करतो आहे. त्याच्यामुळे या सर्व जागा आमची ताकद ग्रामीण भागात नक्कीच आहे. आज अकोला लोकसभेमध्ये जे खासदार अनुप धोत्रे साहेब निवडून आले त्यांना सुद्धा त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आलेला आहे, हे तेही नाकारत नाही. त्यामुळं महायुतीत जर एकत्र लढलो तर एकूण विधानसभा मतदारसंघापैकी सन्मानजनक जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या पाहिजे. त्यासाठी जीवाचं रान करून आम्ही MAHARASHTRA मध्ये अकोला जिल्हा राष्ट्रवादीचा एकेकाळचा बालेकिल्ला होता, तो बालेकिल्ला नंतर ढासळला, पण परत तो नव्याने तयार करण्याकरता आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तळागाळातील शेतकरी, कष्टकरी, श्रमकरी, गोरगरीब लोकांच्या हक्कासाठी आम्ही या पक्षाची मजबूत मोठ या जिल्ह्यात बांधणार आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही काम सुरू केलेलं आहे. आणि वाढदिवसाचा दिवसच त्या निमित्ताचा असतो, हे काही सोहळे ओहळे नसतात.
किंवा या दिवशी फक्त म्हणजे केक कापणं हाच एवढाच उद्देश माझ्या जीवनाचा नाही, तर आज जी जबाबदारी आपण सर्वांनी वाढवली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि आज पत्रकार बांधवांनी सुद्धा अत्यंत वेळातला वेळ काढून आमच्या या पत्रकार परिषदेला आमच्या विनंतीला मान देऊन हजेरी लावली, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो.